Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंग ग्रामपंचायतीत आयुष्मान भारत कार्ड कॅम्प व मेरी पंचायत ॲप जनजागृती, आरोग्यसेवा व डिजिटल पारदर्शकतेकडे ग्रामपंचायतीचा अभिनव उपक्रम. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या अनुषंगाने वळसंग ग्रामपंचायत कार्यालयात आज आरोग्यसेवा जनजागृतीसाठी विशेष आयुष्मान भारत कार्ड कॅम्प मोठ्या उत्साहात पार पडला. या कॅम्पमध्ये आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना कार्डाचे वितरण करण्यात आले. तसेच नवीन पात्र नागरिकांची ऑन the spot नोंदणीही करण्यात आली. ग्रामपंचायत अधिकारी पैगंबर नदाफ यांनी कार्यक्रमात उपस्थित ग्रामस्थांना या योजनेचे आरोग्यविषयक फायदे सविस्तरपणे सांगितले. त्यांनी सांगितले की आयुष्मान भारत योजनेअंतर्गत पात्र कुटुंबांना दरवर्षी 5 लाखापर्यंत मोफत आरोग्य विमा संरक्षण मिळते. देशभरातील सरकारी व मान्यताप्राप्त खाजगी रुग्णालयामध्ये कॅशलेस उपचाराची सुविधा मिळते. हृदयविकार, कॅन्सर, डायलिसिस, शस्त्रक्रिया यासारख्या गंभीर आजारांवर मोफत उपचार मिळतात. तसेच औषधे, तपासणी आणि हॉस्पिटल खर्चासह संपूर्ण उपचार कव्हर केले जातात. प्रत्येक पात्र कुटुंबाने आयुष्मान भारत कार्ड काढून घ्यावे, हेच प्रत्येक घराचे आरोग्य कवच आहे, असे आवाहन श्री नदाफ यांनी केले. ग्रामपंचायतीला एकूण 3098 लाभार्थ्यांचे उद्दिष्ट देण्यात आले असून त्यापैकी 2123 लाभार्थ्यांची कार्डे यशस्वीरित्या तयार करण्यात आली आहेत. सध्या 975 लाभार्थ्यांची उद्दिष्ट पूर्तता शिल्लक असून ती पूर्ण करण्यासाठी ग्रामपंचायत प्रशासनाने सातत्याने प्रयत्नशील आहे. शिल्लक लाभार्थ्यापर्यंत योजना पोहोचवण्यासाठी सोशल मीडियासह ग्रामदंडीचा वापर करून जनजागृती करण्यात येत आहे. त्याच दिवशी शासनाने विकसित केलेल्या मेरी पंचायत पंचायत निर्णय ग्राम संवाद या ॲपचे प्रशिक्षणही ग्रामस्थांना देण्यात आले. या ॲपमुळे ग्रामपंचायतीचे सर्व निर्णय, योजना आणि कामकाजाची माहिती थेट नागरिकांच्या मोबाईलवर उपलब्ध होणार असून यामुळे प्रशासन अधिक पारदर्शक आणि उत्तरदायी बनण्यास मदत होईल. तसेच शासनाच्या आभा कार्ड उद्दिष्टपूर्ततेसाठीही ग्रामपंचायत वळसंग सर्वतोपरी प्रयत्नशील आहे.
या उपक्रमाला सरपंच सौ पूजा रमेश माळी, ग्रामपंचायत अधिकारी श्री पैगंबर नदाफ, ग्रामपंचायतीचे सदस्य, कर्मचारी तसेच ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत शासनाने ठरवलेल्या सर्व निकषांवर उच्च गुणांकन मिळवण्याच्या दिशेने वळसंग ग्रामपंचायत सातत्याने वाटचाल करत असून गावकऱ्यांचा सक्रिय सहभाग हेच या यशाचे खरे बळ ठरत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.